मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. व्यथा ही माझी कविता. कशी व्यथा सांगू बाई दुःख माझ्या आईचं, कशी व्यथा सांगू बाई दुःख माया आईचं. आणि जीवनात वनवास तिच्या काळजाला ठेच, आणि जीवनात वनवास तिच्या काळजाला ठेच. काय नाही केलं तिनं, अव काय नाही केलं तिनं काम साऱ्या लेकरांचं. काय नाही केलं तिनं काम साऱ्या लेकरांचं. आणि स्वीकारलं नाही जिनं तिनं बाई लाचारीचं, आणि स्वीकारलं नाही जिनं तिनं बाई लाचारीचं. आणि पदरात वनवास तिच्या काळजाला ठेच, जीवनात वनवास काळजाला ठेच. हृदयाला रोज रुते, हृदयाला रोज रुते अपशब्द त्याचा तोच. हृदयाला रोज रुते अपशब्द त्याचा तोच. बुडविली अब्रू तिची, अन बुडविली अब्रू तिची, कर्म कसे त्याचे नीच. अन बुडविली अब्रू तिची, कर्म कसे त्याचे नीच. आणि कशी व्यथा सांगू बाई दुःख माया आईचं, कशी व्यथा सांगू बाई दुःख माझ्या आईचं. जीवनात वनवास काळ झाला तिच्या ठेच, आणि जीवनात वनवास काळ झाला तिच्या ठेच. मनाला ग तिच्या तेव्हा पडे बाई फार पेच, मनाला ग बाई तिच्या, मनाला ग तिच्या तेव्हा पडे बाई फार पेच. समतेन जिन इथे जीवाले ग फार जाच, समतेच जिन इथं अन जीवाला ग फार जाच. समतेन जिन तिचं अन जीवाला ग फार जाच.
जसे कर्म तसे फळ, जसे कर्म तसे फळ, सुख नसे ठाई ठाई. जसे कर्म तसे फळ, सुख नसे ठाई ठाई. घडीभर ग कौतुक मायचं त्यानं केलं नाही. घडीभर घडीभर ग कौतुक मायच केलं नाही. घडीभर ग कौतुक मायच केलं नाही.